कसं करणं पडेल बाबा.
दादा, सकाळी पण भाऊ आणि तिकडे पाणी पाहिजे पाहिजे काय?
नाही हो अरे, तुम्ही मला आधीच पहिले कडाई द्यायला पाहिजे. तुम्ही एक काम करा, आधी मला दिले निरोप दिली सुद्धा मी. गोड पाणी सगळी काळजी लेतस.
अनेकदा पोलिसांकडे बघण्याचा सामान्य जनतेचा दृष्टिकोन हा फार बरा नसतो, पण त्या खाकी वर्दीतही कुठंतरी माणुसकी दडलेली असते याचा प्रत्यय हा वेळोवेळी येत असतो.
थोडं सरकीशीन बोला तो एक.
अशीच काहीशी घटना तालुक्यातील सायगाव बगळी इथं अनुभवायला मिळाली.
बाबा, वय काय तुम्हाला तरी?
काल 14 एप्रिल विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सायगाव इथं मिरवणुकीच्या बंदोबस्ताकामी कर्तव्यावर असलेले पोलीस कॉन्स्टेबल निलेश लोहार मिरवणूक आटोपून परत घरी निघाले असताना अचानक सायगाव बसस्टँड लगत रोडच्या बाजूला रात्री 10:30 ते 11 वाजेच्या दरम्यान अंदाजे 80 वर्ष असलेल्या आजोबा अत्यवस्थ अवस्थेत मिळून आले.
पोरे सोरे तुमले शेत का? कुठे राहतस पोरे? बाबा, आधी शिरसगावले तडेत रावाना व्यवस्थित. हो, तडे व्यवहारात लोक म्हणजे आश्रम आहे, चांगलं आहे, तडे रावानं, तडे खावानं पेवानं झोपानं सगळी काळजी लेतस त्या लोकी.
प्रथमदर्शनी त्यांची विचारपूस केली असता त्यांना स्वतःला स्वतःची कुठलीही माहिती सांगता येत नव्हती.
नाही ना बाबा ना विषय. बाबा, वय काय तुम्हाला आज तरी? आणि पोरे सोरे तुमले शेत का? कुठे राहतस पोरे?
खायला नाही ना त्याने आवाज नाही.
बर. हो, बिस्किट बी मागायला बरं का, बिस्किट असेल. हा, बर.
जाते नाही.
नाही रे, श्यामा बिस्किट झाली ना. बाबा, ते शिरसगावले तडेत रावानं व्यवस्थित. हो, तडे बेवारस लोक म्हणजे आश्रम आहे, तडे चांगलं आहे, तडे रावानं, तडे खावानं पेवानं झोपानं सगळी काळजी लेतस त्या लोकी, बरं का? त्याचा जोगे रावानं व्यवस्थित चालेल ना? आंघोळ पाणी सगळं, कपडा लत्ता सगळं होईल तरी व्यवस्था, बरं का?
साधारण 2-3 दिवसांपासून त्यांना अन्न पाणी मिळालं नसल्यानं त्यांची तब्येत अस्वस्थ झाली होती.
जोगे रावानं व्यवस्थित चालेल ना? आंघोळ पाणी सगळं, कपडा लत्ता सगळं होईल.
अशावेळी खाकीतल्या लोहारांनी माणुसकीचा परिचय देत आजोबांना पाणी पाजत त्यांना अल्पोपहार दिला. तदनंतर स्वतःच्या वाहनात बसवून सदरील आजोबांची रवानगी शिरसगाव इथल्या देवास बहुउद्देशीय संस्था इथं करण्यात आल्यानं आजोबांचा अन्नवस्त्र निवाऱ्याची सोय झाली. शिवाय आजोबांचे नातेवाईक शोध घेत आल्यास आजोबांना नातेवाईकांच्या ताब्यात देण्याची तजवीज करून ठेवली. पोलीस कॉन्स्टेबल निलेश लोहार तसंच सायगावचे पोलीस पाटील आबासाहेब शिंदे यांनी दाखवलेल्या माणुसकीनं जनतेचा पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय. पोलिसांप्रतीचा विश्वास अधिकच यामुळे दृढ झाला. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.